नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आलो आहे खोपोलीच्या इथं असलेल्या गगनगिरी महाराजांचा मठ पाहायला. माझ्यासोबत आहे अक्षय. हा समोर जो दिसतोय तो आहे गगनगिरी महाराजांचा मठ. तर तो आता आपण आतून जाऊन पाहूया. हे अक्षय, वडापाव, भूक लागली. ह्याच्या आधी केला होता सोनगिरी फोर्ट, तर जेवलो नाही आम्ही अजून, ब्रेकफास्ट पण नाही केला. तर आता इथं काहीतरी खाऊया आणि मग पाहूया आपण गगनगिरी महाराजांचा मठ.
खोपोली येथील gagangiri maharaj math हे एक प्रसिद्ध आध्यात्मिक ठिकाण आहे. हे नाथ संप्रदायाचे संत स्वामी गगनगिरी महाराज यांच्या स्मृतीत उभारण्यात आलेले आहे. हा मठ शांतता आणि भक्तीसाठी ओळखला जातो आणि खोपोली रेल्वे स्टेशनपासूनही जवळ आहे. स्वामी गगनगिरी महाराज हे आधुनिक संत आणि नाथ संप्रदायाचे जलतपस्वी म्हणून ओळखले जातात. हा math Khopoli येथे असून येथे स्वामी गगनगिरी महाराजांची समाधी आपल्याला पाहायला मिळते.
हा मठ आहे. इथं दर्शन घेतल्यानंतर इथून बाहेर आलो आपण. हे दिसते समोर ते आहे भक्त निवास. इथं योग शिबिर वगैरे त्याचं प्रशिक्षण वगैरे देतात. काहीच मठापासून अर्धा किलोमीटर पुढं आलोय नंगे पाव चालत. आधीच तर पावसाने पाय भिजलेत. इकडं गुहा दर्शन म्हणून लिहिलेलं आहे. मेन मठापासून आपण चालत आलोय, अर्धा किलोमीटर आहे. आता इथून थोडं अजून पुढं असेल तर तिथं जाऊन आपण ते दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग परत खाली येऊया. मस्त आहे आत मठ आहे, पण मोठा आहे आतमध्ये. त्याच्यामध्ये ह्या डोंगराच्या साईडला गुहेमध्ये पण काहीतरी गुहा दर्शन म्हणून लिहिलेलं आहे, ते आता आपण जाऊन जाऊन पाहणार आहोत. तर खाली मठ आहे, मंदिर आहे मठामध्ये आणि बाकीचं इकडे गुहा दर्शन. तर आता आपण गुहेतलं दर्शन घेऊन परत खाली होतोय डिसेंड, परत मठात चाललोय.
हा math Khopoli येथे निसर्गरम्य परिसरात आपल्याला पाहायला मिळतो. हे ठिकाण शांतता आणि भक्तीसाठी खास मानले जाते.
झालाय आपला मठ फिरून. व्हिडिओ कसा आवडला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच ट्रॅव्हलिंग च्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ही आपली गाडी जे बोलू आणि आता आपण निघूया पुण्याला. ब्रेकफास्ट सॉरी लंच करू आणि डायरेक्ट जाऊया घरी. दमलो आता, भरपूर फिरलो. कसं वाटलं अक्षय? मस्त वाटलं ना? देवधर्म सगळं करतो आम्ही, कर्म चांगली आहेत आमची.
पाप पुण्य
पाप झालं होतं, पुण्य लगेच केलं तिथं.
जागेवरती लगेच,
इकडं पाप आणि तिकडं पुण्य.
लगेच पुण्य, लगेच बेटापेट.